कांदा आहे. काय नाव तुझं?
देवेशिवाडी, वडाचीवाडी.
वडाचवाडीचा आहे तू? हो का? सुपर कांदा आहे. काय भाव गेला तुझा?
तेराशे बावन्न.
तेराशे बावन्न. अजून किती कांदा आहे तुझ्याकडे?
अजून अजून आहे दीडशे.
दीड एकशे कांदा क्विंटल. याच्या अव्वल काय भाव गेलता?
काय बस हेच सरासरी पंधरा सोळाशे लोक जाईल.
पंधराशे सोळाशे.
हा, भावात होता.
हो का?
आता काही नाही, बस हेच भाव चालू आहे.
हो का? तर मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांची तेराशे पन्नास, बरोबर का? तेराशे पन्नास गेलेला आहे. काय भाव गेला मामा?
बाराशे पासष्ट.
बाराशे पासष्ट. अं, अजून कांदा किती तुमच्याकडे शिल्लक?
अजून आहे हजार क्विंटल.
हजार एक क्विंटल आहे का? हजार एक क्विंटल. मोठे शेतकरी तुम्ही. आतापर्यंत किती विकला कांदा?
आतापर्यंत विकलंच नाही अजून.
विकलाच नाही. पहिलेच ते शेतकरी बी पण पहिलेचे आणि आता तुम्ही पण पहिलेचे. तर काय अपेक्षा होती तुम्हाला भावाची?
माल पूर्ण अपेक्षित दीड एक हजार लोक.
दीड एक हजार लोक. कांदा बी तुमचा आहे म्हणता सर.
पाच सुपर आहे.
लोकांचे कांदे खराब होत आहे तर तुमचा कांदा काही खराब होतोय का? नाही का? तर मित्रांनो बघू शकता की शेतकरी अजून हजार क्विंटल कांदा यांनी दाबून ठेवलं. हा कोणाचा आहे? नाही का? शेतकरी नाही मित्रांनो जवळ. हा युट्यूब लाईव्ह घेतलं, बंद केला आता. हा कोणाचा कांदा आहे? काय भाव गेला मामा? एक हजार ऐंशी. मित्रांनो बघू शकता की एक हजार ऐंशी मीडियम कांदा आहे. किती की तुमच्याकडे अजून कांदा?
कांदा दोन अडीचशे
दोन अडीचशे क्विंटल. माग विकला होता कधी? आता
याच्या अगोदर विकला होता.
काय भाव गेला होता?
बाराशे रुपये.
ह्योच कांदा बाराशे रुपये. आता काय गेला ह्यो?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. मित्रांनो बघू शकता थोडा बहुत भावामध्ये चढ उतार झालेली आहे. काय नाव तुमचं? तुमचं आहे का? हो का? ओके चालेल. हा कांदा कोणाचा आहे? तुमचा आहे का नाही?
नाही, आम्ही गाडीवाली पहिल्यांदाच फोडलेली.
काय भाव गेला?
एक हजार सत्तर.
एक हजार. या शेतकऱ्याकडे अजून कांदे किती बाकी?
पहिल्याच पहिली ट्रिप आहे त्याची.
पहिली ट्रिप आहे म्हणजे अजून कांदा चार पाचशे क्विंटल आहे का?
हा, जास्त मोठा शेतकरी.
मोठा शेतकरी. मित्रांनो बघू शकता की हे ड्रायव्हर मामा आहे, परंतु अं, शेतकरी काही आला नाही, परंतु या शेतकऱ्याकडे अजून सात आठशे क्विंटल म्हणजे अं, हजार एक क्विंटल कांदा आहे असं म्हणताय. हा कोणाचा आहे? तर हे शेतकरी नाही इथं मित्रांनो.
प्रेम दो पचास दे रे.
हे कोणाचा कांदा आहे? हा तुमचा आहे का? काय भाव गेला?
बाराशे.
बाराशे. प- म्हणजे याच्या अव्वल कधी कांदे आणले होते मार्केटमध्ये आपल्या? काय भाव गेले तेव्हा?
बाराशे.
तेव्हा बी बाराशे गेले. म्हणजे तुमचा काही काम जास्त झाला नाही मित्रांनो. अजून कांदे किती तुमच्याकडे? सत्तर ऐंशी क्विंटल. चला मित्रांनो बघू शकता की शेतकरी सत्तर ऐंशी क्विंटल अजून कांदा आहे. तुमचा आहे का? काय भाव गेला?
बाराशे पंचेचाळीस. अं, हे चावल आणले ते कांदे आपण मार्केटमध्ये, काय भाव गेला तेव्हा?
पंधराशे सोळाशे.
पंधराशे सोळाशे. मग आता भाव रिवर्स झाली. तर अं, अजून किती के कांदे तुमच्याकडे?
कांदे आहे अजून पन्नास क्विंटल.
पन्नासशे क्विंटल आहे. चालेल, ओके. भाव आता मी पण त्याच्यात अं, शेतकरीचे पण सांगता येत नाही. हा, जसं काय सांगता येत नाही. आता असं वाटलं होतं बांगलादेश चालू झालं आणि भाव वाढन म्हणून, पण भाव आणखीन उलटे झाले, रिवर्स झाले. शेतकऱ्याला असं वाटत नाही पंधराशे तरी बरं होत तेव्हा जाऊ तेव्हा. हा कोणाच कांदा आहे?
माझं देवेशी वाडी, वडाची वाडी.
काय नाव तुझं? वडाचडीचा आहे तू?
हा,
हो का? सुपर कांदा आहे. काय भाव गेला तुझा?
तेराशे बावन्न.
तेराशे बावन्न.
हो,
अजून किती कांदा आहे तुझ्याकडे?
अजून अजून आहे दीडशे.
दीड एकशे कांदा क्विंटल. याच्या अव्वल काय भाव गेलता?
काय बस हेच सरासरी आहे, पंधरा सोळाशे लोक जाईल.
पंधराशे सोळाशे.
हा, भावात होता.
हो का?
आता काही नाही, बस हेच भाव चालू आहे.
हो का? तर मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांची तेराशे पन्नास, बरोबर का? तेराशे पन्नास गेलेला आहे. फायद्याची गोष्ट युट्यूब चॅनल खोजवाडीचा आहे मी. हा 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 फायद्याची गोष्ट युट्यूब चॅनल. हा कोणाचा आहे काका? तुमचा आहे का? काय भाव गेला? अकराशे साठ. मित्रांनो बघू शकता की अकराशे साठ गेलेला आहे.
कांदे लय कमी केले काय?
तुमचा आहे का?
हो, आता कमी केले कांदे अकराशे पन्नास.
काय भाव गेले? अकराशे पन्नास.
हो ना, त्याच्या आधी कारण तेराशे गेले, पण ते काय लय कमी भाव झाले.
याच्या आधी काय गेलती? लय काय भाव झाले?
मग शेतकरी नाराज झाले काय आता.
नुसतं आपल्या मार्केटमध्येच नाही, तुम्हाला सांगतो बाकीच्या मध्ये ना.
अहो पण ते काय झालं बरोबर आहे, पण आता सरकारनेच दखल घ्यायला पाहिजे हो, बरोबर आहे की नाही? शेतकरी म्हणजे डबल बिटाला लावा, पण आता गाडीवाले काय करा, दिवसभर कुटुंब पुरत नाही ते, बरोबर आहे की नाही? आता अकराशे पन्नासच कांदा केला, अकराशे पन्नास कांदा केला, दीपक पवारचे कांदे ते शेतकरी म्हणजे डबल बिटा लावा, डबल बिटा लावले पुन्हा ते लोक हजार रुपयावर आणत्या, तर सकाळची गाडी वापस लावली, काय करावं सांगा तुम्ही?
म्हणजे तुम्हाला डबल पिठा लावली होती तुम्ही?
डबल लावायची आम्हाला आता.
डबल लावायची.
हा, जर समाधान नाही अहो, ते भाडंच नाही करा, शेतकऱ्याच खर्चच नाही करणार त्याच्यामध्ये.
तुम्ही या भावाला समाधानी नाही भाव.
अकराशे पन्नास रुपये कांदे गेले, पावर किती भारी माल आहे, मग सुपर माल आहे ना सर.
कांदा सुपर आहे, परंतु वरून भाव पडल्यामुळे आपल्याला असं वाटत होतं बांगलादेश निर्यात करतो आणि भाव वाढत.
हो ना, पण ते सरकार बी लक्ष देणं, मोदी साहेब पाहिजे ना, फडणवीस साहेब तर बस बसले खुर्चीवर, ते तर आला ना, ते काहीच बोला ना, आहे की नाही? आता तुम्ही जर मीडियावाले लक्ष द्या याच्यावर, काहीतरी उचल करा.
आमचा व्हिडिओ शूट करायचं काम आहे. हा भावाचं आता
नाही बरोबर तुम्ही
काहीतरी याला अनुदान द्यायला पाहिजे ना.
नाही अनुदान समजलं, अनुदान किती घ्यायचं काका, शंभर पन्नास, पण याच्यामध्ये शे दोनशे वाढले तर थोडं शेतकऱ्याचा फायदा कमीत कमी खर्च निघाल ना.
स- चार महिने आठ महिने झाले रोपापासून तर आतापर्यंत अकराशे पन्नास कांदे गेले. शेतकरी तळतळ करताय भाऊ, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
शेतकऱ्याचा खर्च खताचा निघाला, बियाचा निघाला, पोरं उपाशी.
लावायला पंधरा हजार आणि काढायला पंधरा हजार.
मग तीस हजार
लावायला पंधरा हजार आणि काढायला पंधरा हजार.
का का तीस हजार तर तेच गेले काय. आणि खत तुमचं बी हे मेहनत हे आलं का?
शेतकऱ्यांनी काय करावं?
हा बोला.
तुम्ही काही विचारा मग तसं उत्तर देईन.
हा, तुमचं पूर्ण नाव सांगा बाबा.
नारायण सांडू जाधव, माळी वाडगाव.
माळी वाडगाव.
हा.
कांदा किती होत तुमच्याकडे?
अरे होता दीडशे क्विंटल.
दीड एकशे क्विंटल.
हा.
सरासरी काय भाव लागला?
सरासरी लागला हजार अकराशे.
हजार अकराशे. किती कांदा तुमच्याकडे?
दीडशे क्विंटल.
दीडशे क्विंटल होत.
हा.
तर आता किती राहिला?
आता सगळा आवरीला तरी एक तर ते ठिकाणा त्याच्यात भाव नाही.
सगळा. हा
स- सगळा स- अं, त्याच्यातला पंचवीस तीस क्विंटल ख- सड- सडून गेला वातावरणामुळं आणि खर्चालाही पुरवठा नाही, कारण त्याचं सगळ्याच हे एक लाख रुपये तर खर्चच आहे.
खर्च.
हा, सरासरी स- एक लाख रुपये खर्च झाला, त्याच्यात काहीच नाही उरलं.
तेवढी तर मुद्दाला झाली नाही.
नाही.
ठेवून तुमचं म्हणणं आहे कांदा काही परवडा नाही बा आपल्याला.
नाही परवडा.
आता एकच बरं का साहेब, सरकारने कुठेतरी शेतकऱ्याची दखल घेऊन आणि
नाही घेत. थांब, डबल बोला, डबल रिपीट मारा. हा बोला.
आता कुठेतरी शेतकऱ्याची शेतकऱ्यांनी दखल घेऊन सरकारने आतापर्यंत आपले पन्नास साठ टक्के कांदा विकले गेलेला आहे.
सरकारने का?
आता तीस चाळीस टक्के माल शेतकऱ्याकडे शिल्लक आहे. त्या तीस चाळीस टक्क्यामध्ये पण दहा पाच टक्के माल खराब झालेला आहे. आणि जो पंचवीस तीस टक्क्यामध्ये शेतकऱ्यांनी काय करावं, शेतकऱ्याची अशी समस्या झाली आणि मुलाबाळात शिक्षण करावं का शेतीला खर्च लावा का बाकीचे काम देणे घेणे पावा, त्याच्यामध्ये शेतकऱ्याच काहीच भागाना. तर त्याच्याकरता शेतकऱ्यांनी कुठंतरी आपल्याला या शेतकऱ्या शेतकरी वर्गाला या सरकारने समाधानकारक भाव द्यावे. कमीत कमी कांद्याला दोन हजार एकवीसशे रुपयाचा भाव पाहिजे, त्यावेळेस शेतकऱ्याचे कुठं खर्च लेवल होईल.
हमी भावाप्रमाणे घेतलं पाहिजे.
हमी भाव त्याला कांद्याला सरासरी दोन हजार एकवीसशे बावीसशे पर्यंत पाहिजे खर्चाच्या हिशोबाने.
किमान दोन हजार रुपये खर्चाच्या हिशोबानं, कारण मेहनत नाही.
कारण महागाईचा हिशोब जर पाहिला, खताच्या गोण्या सतराशे अठराशे रुपयाला, बियाणं दोन हजार रुपये किलो, पंधराशे रुपये किलो बियाणं आहे आणि मजुरी खूप आहे ना सर.
दहा हजार रुपये लागवड होती.
मजुरीच्या जर सगळी तुलना काढली शेतकऱ्याला एकही रुपये उरत नाही. शेतकरी बिचारा फक्त कष्ट करून घाम गाळून आंबट झालेला आहे. तुमचं काय मत याच्यावर?
नाही, माझं तर मत, मी पण एक शेतकरीच आहे, परंतु याच्यावर काय आहे, योग्य ती सरकारची नियंत्रण नाही याच्यावर काही म्हणाल.
याच्यामध्ये शेतकऱ्याचे नियंत्रण नाही, म्हणजे शेतकरी हा शेतकरी वर्ग हा पूर्णपणे कष्ट करून थकलेला आहे, परंतु काही इलाज नसतो कारणामुळे शेतकऱ्याला हा कांदा बेभाव विकावा लागला. हा.
सरकार लय महाग देते राव, काय सांगा तुम्हाला? मग काय बोलत त्यांना काय द्यायचं? सरकारनं तो म्हणतोय इथं कापूस आहे ना, कापूस आयात करून कापूस कांद्याचं बी तसंच.
गाडी मग बोला, तुमच्या आवाज येईना.
हो.